चला या मैत्रिणो मित्रांनो, या आपण नारळ पाणी
कुणाला?
आता ह्यांना एकच
पिऊया आता.
लॉस झाला.
छान घरचं नारळ आहे,
द्यायचं आहे अजून.
कुणाला?
मस्त मस्त पाणी प्यायचं.
ते तुझ्या नावावर अजून एफ डी करायची आहे ना.
आओ शांत बसा, मी थोडस व्हिडिओ काढत आहे, शांत बसा.
तुला येते.
ते हाताला लागले.
काय हळू कर.
तर आता आपण छानपैकी
खाली खाली जरा मऊ करा अजून, ते का धार राहील त्याची.
छानपैकी आपण नारळ पाणी पिणार आहोत. घरच्या शेतामधले नारळ आणलेले आहेत. बाहेर जर नारळ घ्यायचा म्हणला तर पन्नास रुपयाला नारळ आहे. खरंच छान आहे बरं का, घरच्या घरी हे नारळ लावले तर. साडेतीनशे रुपयाला रोप मिळतं. कोणता नारळ हो हा सर?
तुला किती म्हणलं?
सर ही कोणता नारळ?
Dwarf dwarf
dwarf dwarf
dwarf.
हा छान नारळ आहे आणि पाणी भरपूर आहे ह्याच्यामध्ये.
तुला किती म्हणलं?
विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी जर लावलं तर खूप छान होणार आहे.
सोळा हजार दोनशे.
नारळ पाणी घरच्या घरी प्यायला मिळतं, पौष्टिक आहे, शरीरासाठी खूप छान आहे. हे अजून आमचे कवळेच आहेत, अजून आले नाहीत, म्हणजे थोडेसे निब्बर झाल्यानंतर काढले पाहिजेत, पण आम्ही आधीच काढलेले आहेत. हे बघा, भरपूर पाणी आहे आतमध्ये. बाहेर खूप महाग आहेत नारळ. आणि हॉस्पिटलच्या शेजारी जर आपण घ्यायला गेलो कुठलेही, तिथे तर पन्नास साठ सत्तर रुपये ऐंशी रुपये असं म्हणताय. हे दोन जर काढले तर आम्हाला तिघांना होऊन जातं. दररोज सरच काढतात, पण मला आज व्हिडिओ बनवायचा होता म्हणून मी ट्राय करते काढायचं. हे कवळं असल्यामुळे निघायला लागले, पण जेव्हा हे साल्ट थोडंसं कडक जरा हार्ड बनतं तेव्हा नाही निघत. अय्यो, भरपूर पाणी गच्च भरलेलं आहे. कसं बघा निसर्गाचं कसं हे आहे, खूप छान. खरंच तुम्ही पण हे नारळ लावा, खूप छान आहेत. याच्यात पाणी भरपूर आहे बरं का, तिघाचे तीन ग्लास भरतील असं पाणी. खूप हेल्दी. सर्वजण म्हणतात ना, ताई तुम्ही दुपारी जेवला का असं म्हणून विचारतात, मेसेज करतात, पण आम्ही जेवत नाही, पण असं सगळं काही असं पित राहतो. हे बघा आमचे सर उचलले बघा लगेच. हा चिरंजीव या खाली, चिरंजीव. चिरंजीवला लय आळस आमच्या, व्हिडिओ मध्ये यायचं म्हटलं की नको म्हणतोय. चला तर या नारळ पाणी प्यायला, छान छान नारळ पाणी मस्त आहे, खूप गोड आहे बरं का पाणी. असंच म्हणतात की जर विकनेस वगैरे आला तर नारळ पाणी घ्यावं, म्हणजे स्ट्रॉंग
सध्या सध्या आम्ही जोशमध्ये आहे म्हणा खूप.
स्ट्रॉंग स्ट्रॉंग बनतं. काय होतं हो सर पिल्यामुळे सांगा ना थोडस.
आयन्स मिळतात,
हम्म
मल्टीन्युट्रिएंट्स मिळतात.
तेवढं लांब जाऊन बोलल्यास हे त्या युट्यूबरला काय वाटेल.
मला नाही वेळ, मी जाऊन येतो.
चला तर thank you so much.